चांदूर रेल्वेत जेल भरो आंदोलनाला सुरूवात होताच महसूल प्रशासनाचे लेखी पत्र तत्काळ लाभार्थ्यांच्या खात्यात मानधन जमा करण्याचे दिले आश्वासन.
आपण वेगवेगळ्या प्रकारचे निराधार लोक आपल्या मागण्यांसाठी सात सात आठ आठ महिने शासन
पोटापाण्यासाठीच्या थोडक्या मानधनाची महिनोन्महिने वाट बघणारे वृद्ध, अपंग व निराधारांनी आज गांधी जयंतीच्या दिवशी अहिंसक मार्गाने मोठ्या हक्काच्या लढ्याला चांदूर रेल्वे शहरात सुरुवात केली होती.
आपल्या हक्काचे पैसे आपल्याला देत नाही आणि याच्यासाठी आपण गेल्या आपण विनंती करतो आहे आणि आपण त्यांना हे सांगितलं होतं.
शासनाकडून सात ते आठ महिन्यांपासून रखडलेले मानधन न मिळाल्यामुळे त्रस्त झालेले श्रावणबाळ, संजय गांधी निराधार आणि अपंग योजनेतील अनेक लाभार्थ्यांचा उद्रेक चांदूर रेल्वेत झाला असून जेल भरो आंदोलनाची घोषणा देत आम आदमी पार्टी, शिवसेना ठाकरे गट, भाकप, जनता दल, माकप, स्वाभिमानी शेतकरी संघटना रस्त्यावर उतरल्या होत्या. मात्र आंदोलनाला सुरुवात होताच जिल्ह्यातील महसूल प्रशासन हादरले होते. सुरुवातीलाच स्थानिक महसूल प्रशासनाने लेखी पत्र आंदोलनकर्त्यांना दिले. सोबतच जिल्हाधिकारी व मंत्री महोदयांच्या पत्राची प्रत सुद्धा देण्यात आली. तत्काळ लाभार्थ्यांच्या खात्यात मानधन जमा करण्याचे आश्वासन दिल्यामुळे सदर आंदोलनाला सुरुवात होऊन लगेच तात्पुरती स्थगिती सुद्धा देण्यात आली.
सर्व पक्षाचे नेते यांना सुद्धा माझ्याकडून दसऱ्यानिमित्त हार्दिक शुभेच्छा. आपण दीड महिन्यापासून श्रावणबाळ योजनेचे पैसे, संजय गांधी योजनेच्या पैशासाठी जो लढा देत आहेत त्या लढ्याची दखल शासनाने घेतलेली आहे.
दसरा हा सण असताना सुद्धा शेकडो लाभार्थी आंदोलनात सहभागी झाले होते हे विशेष.
संघटित असल्याचा धोरणांचा हे आता जोपर्यंत पैसे येत नाही, पण ही खूप मोठी पहल आहे की इथे जबाबदार अधिकारी आपल्या समोर येऊन बोलतोय आपल्या आंदोलनस्थळी. तर आपण
श्रावणबाळ संजय गांधी निराधार या योजनेतील काही लाभार्थ्यांचं सात आठ महिन्यापासून जे मानधन रखडलं होतं त्याचं गेल्या आम्ही दीड दोन महिन्यापासून सातत्याने पाठपुरावा शासनाकडे करीत आहोत. आणि मागे बैठा सत्याग्रह केलं, आज दोन ऑक्टोबर रोजी जेल भरो आंदोलन होतं, त्या अनुषंगाने आम्ही आज शेकडो लोक या आंदोलनासाठी इथे सहभागी झालो होतो. लाभार्थीसुद्धा बरेच प्रमाणात इथं उपस्थित झाले होते. आणि याची दखल म्हणून प्रशासनाचे शिष्टमंडळ, नायब तहसीलदार, पटवारी साहेब हे सगळेजण त्यांचं पथक घेऊन शिष्टमंडळ आमच्यापर्यंत आलं आणि त्यांनी आम्हाला विनंती केली आणि पत्रात त्यांनी नमूद केलं की तुमचा या आंदोलनामुळे महाराष्ट्रातील सर्व निराधार अपंगाचे ज्यांचे सात आठ महिन्यापासून रखडलेले जन हे आहे मानधन ते महाराष्ट्र सरकारनं तातडीने त्यांची माहिती मागितली आणि त्याची दखल मंत्री म्हणून झिरवळ साहेबांनी घेतली. त्यांनी जिल्हाधिकाऱ्यांना आदेश दिले, सचिवांना आदेश दिले, सचिवाचे आदेश प्र-, महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्हाधिकाऱ्यांना गेले आणि तीस नऊ पर्यंत त्यांची माहिती त्यांनी स्वतःकडे घेतली. आणि याच्यासाठी आता याच्यानंतर प्रशासनाला वेळ देणे थोडंसं आपलीही जबाबदारी पडते. त्यांनी विनंती केली की तात्काळ हा पैसा सात आठ महिन्याचा जो रखडलेला पैसा आहे हा लाभार्थ्यांच्या खात्यात जमा होईल, आम्हाला थोडा वेळ द्या. त्या अनुषंगाने आज आम्ही हे आंदोलन, अ, त्यांच्या भू-, अ, विनंतीवरून स्थगित केलेलं आहे. जर यापुढे शासनाने जर या पत्रात म्हटल्या बोलल्याप्रमाणे ते झालं नाही तर या मात्र आमची भूमिका आणखी तीव्र होण्याची दाट शक्यता आहे. आम्ही पुन्हा तहसीलदाराच्या दालनात जे आमची भूमिका ठरेल याच्यानंतर आमचं तीव्र आंदोलन या संदर्भात होईल एवढे मात्र निश्चित.